नमस्कार मित्र हो, आज आपण पाहणार आहोत 15 ऑगस्टसाठी खूप सोपे आणि सुंदर भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रुती आहे. आज 15 ऑगस्ट आहे. आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन आहे. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. या दिवशी आपला देश स्वतंत्र झाला. हा दिवस देशभर उत्साहात साजरा केला जातो. मला माझा देश खूप आवडतो. मला माझ्या देशाचा अभिमान आहे. जय हिंद, वंदे मातरम. धन्यवाद मित्र हो. अशा प्रकारे आज आपण 15 ऑगस्टसाठी अतिशय सोपे आणि सुंदर भाषण पाहिले.